नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे ड्रॅगन फ्रूटचं सरबत. ड्रॅगन फ्रूट्स घेतले दोन नग, हे धुवून घेतलेत स्वच्छ. आपण कापून घेऊया याला. दोन्ही साईडने कापून घ्यायचं. सुरुवातीला मध्ये कापून घ्यायचं. अशा पद्धतीने कापून घ्यायचं. आता ड्रॅगन फ्रूट्स कापून घेतले तसे याचे बारीक काप करून घेऊया. आता मी दोन्ही ड्रॅगन फ्रूट्स कापून घेतलेले आहेत. कापलेले काप आपण मिक्सरमध्ये घालणार आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साखर घालणार आहे. चवीनुसार घालायचं नाही तर, आणि जर शुगर असेल तर साखर घालायचं नाही आहे. अर्धा नग लिंबू पिळून घ्यायचं आहे. विलायची पावडर अर्धा चमचा, काळं मीठ घ्यायचं चवीनुसार. ड्रायफ्रूट सरबत आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे. आपण आता हे ग्लासमध्ये काढूया. हे बघा, हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे. अशाच पद्धतीने उरलेलं सुद्धा करून घ्यायचं आहे. हे ड्रॅगन ज्यूस सरबतची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी मराठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.